कराडमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना जिवंतपणे गोळी घालण्याची धमकी देणाऱ्या भाजप प्रवक्ते पिंटू महादेवन यांची अटक जोरदार मागणी केली आहे. ही मागणी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनानुसार करण्यात आली आहे. यावेळी सातारा जिल्ह्यात काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख, प्रदेश ओबीसी विभागाचे अध्यक्ष भानुदास माळी, कराड दक्षिण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नामदेवराव पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेस नेते नेत्यांनी सांगितलेले की राहुल गांधी संविधान बचावसाठी देशभर चळवळ उभी करत आहेत, पण भाजप त्यांच्या विचाराला दडपण्याचे प्रयत्न करत आहे. त्यामुळे या वक्तव्याचा तीव्र निषेध करण्यात आला असून संबंधित भाजप प्रवक्त्याला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी काँग्रेसकडून करण्यात आली आहे. कराड प्रतिनिधी प्रताप भणगे.
अखिल भारतीय काँग्रेस अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते, भारताचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी जो देशामध्ये संविधान बचाव आणि समतेचा जो संदेश दिलेला आहे, तो दडपून टाकण्याचं काम या ठिकाणी अभाविपचे प्रवक्ते आणि केरळ भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी महात्मा गांधींची ज्या प्रकारे हत्या केली गेली, त्या प्रकारेच राहुल गांधींची हत्या करण्याचा त्या ठिकाणी मनोदय व्यक्त केला, तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि संविधान वा संविधानाचं संरक्षण जे राहुल गांधी करतायत, तो विचार संपवण्याचा प्रयत्न ह्याद्वारे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. त्याचा सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी अध्यक्ष भानुदास माळी आणि सातारा कराड तालुका काँग्रेस कमिटी, कराड उत्तर काँग्रेस कमिटी आणि काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आम्ही तीव्र जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांना अटकेची मागणी या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने केलेली आहे.